प्रेक्षक हो नमस्कार. राजस्थानातील एक अद्भुत शक्तिपीठाच्या यात्रेला आपले स्वागत. आज आपण भेट देणार आहोत जोगणिया माता मंदिराला. राजस्थानातील भीलवाडा आणि चित्तौडगड जिल्ह्यांच्या सीमेवर अरावली पर्वतरांगेच्या पायथ्याशी वसलेलं हे प्राचीन मंदिर अत्यंत पवित्र आणि श्रद्धास्थानी मानलं जाणारं शक्तिपीठ. लाडशाखीय वाणी समाजाच्या सोळा कुलस्वामिनींपैकी एक जोगेश्वरी माता या कुलदेवतेचे आद्यस्थान जोगणिया माता. श्री जोगेश्वरी मातेस महाराष्ट्रात तीन प्रमुख स्थळांवर पूजलं जातं: बेटावद, जोगशेलू आणि मांडळ. बेटावद येथील कुलस्वामिनीचे भक्त शिनकर, बधान, अलई, पाटकर, बहाळकर, तरटकर, सोनगिरे, चिंचोले, महाजन, मेखे, सारंगे, खुटाडे, ढासे, वरखेडे, तरवटे, ततार, दुसे, सायनकर, ओतुरकर आणि गहिवड. जोगशेलू येथील भक्तगण अमृतकर, अमृते, खोडके, नागमोती, मेणे, लाड, गहिडे, राहुडे, भोकरे आणि बावेस्कर. मांडळ येथील भक्तगण मालपुरे, महाले, डेरे आणि भुरे. आठव्या शतकातील ही कथा. राजा देवाहाडाने देवी अन्नपूर्णेला मुलीच्या लग्नात बोलावले. देवी त्याची भक्ती तपासण्यासाठी जोगिणीचं रूप धारण करून आली. त्या वेशात तिला कोणी ओळखलं नाही आणि योग्य सन्मान दिला नाही. त्यामुळे ती रागावून निघून गेली. नंतर सुंदर युवतीचं रूप घेऊन ती पुन्हा समारंभात आली, जिथे तिच्या रूपावर भाळून अनेक राजे भांडू लागले आणि झालेल्या युद्धात देवाहाडा पराभूत झाला. त्याला आपलं राज्य गमवावं लागलं. राज्य गमावल्यानंतर त्याने जोगन रूपातील देवीची तपश्चर्या केली. पश्चातापानं विव्हळ झालेल्या राजाला देवीने सांगितलं, बुंदीला जा आणि नव्या वंशाची सुरुवात कर. तेव्हापासून जोगणिया माता म्हणून देवीच्या जागृत पूजेस प्रारंभ झाला. इथली एक वैशिष्ट्यपूर्ण परंपरा, तुरुंगातून सुटून आलेले कैदी किंवा गुन्हेगार इथे हातकड्या आणि तुरुंगाच्या प्रतिकृती अर्पण करतात. देवीकडे क्षमा मागून संकल्प करतात, पुन्हा चुकीचा मार्ग नाही. मंदिरात अनेक झाडांवर अशा हातकड्या लटकताना दिसतात, जणू काही त्या प्रत्येकाच्या पश्चातापाची आणि नवजीवनाची साक्ष देतात.
येथील अजून एक परंपरा, ज्या भक्तांची मनोकामना पूर्ण होते ते देवीला कोंबडी अर्पण करतात. श्रद्धेचा तो निष्कलंक भाव. म्हणूनच मंदिराच्या परिसरात सहज कुठेही फिरताना तुम्हाला कोंबडे आढळतील. येथील मूळ मंदिर आठव्या शतकात बांधले होते. मात्र काळाच्या ओघात तेराव्या शतकात ते कोसळले. अनेक शतके ही वास्तू अवशेषांच्या स्वरूपात उभी होती. अखेर दोन हजार बावीस साली भक्तांच्या सहभागातून या पवित्र स्थळाची पुनर्बांधणी करण्यात आली. मुख्य मंदिराच्या परिसरात चौसष्ट योगिनींच्या मूर्ती स्थापन केल्या आहेत. यात शैलपुत्री, कालरात्री, भद्रकाली, ज्वालामुखी इत्यादी देवतांचा समावेश आहे. हे मंदिर हाडा राजपूत समाजाच्या कुलदेवतेचे पवित्र स्थान मानले जाते आणि याचा उल्लेख अनेक ऐतिहासिक ग्रंथात आढळतो. तसेच ही देवी मीणा, गुर्जर, भिल्ल, कुंभार, बंजारा आणि इतर पारंपरिक बहुजन समाजांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू असून अनेकांसाठी ती कुलदेवी म्हणून पूजली जाते. सोळा कुलस्वामिनी राजस्थान यात्रेच्या तिसऱ्या दिवशी दुपारी तीन वाजता आम्ही या दिव्यस्थळी पोहोचलो. मंदिरात पाऊल टाकताच वातावरण काहीसं गूढ पण आध्यात्मिक जाणवलं. मंद झुळुकेसोबत मंदिरातल्या घंटानादाचा सूर आकाशात घुमत राहतो आणि काही क्षणातच आपण हरवून जातो त्या आवाजात, त्या ऊर्जेत. मंदिरात बऱ्यापैकी गर्दी होती. सुमारे पंधरा मिनिटं दर्शन रांगेत थांबून अखेर साक्षात देवीचं दर्शन लाभलं. गाभाऱ्यात त्रिशक्ती, लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा विराजमान आहेत. या देवींच्या मूर्ती काळ्या दगडात कोरलेल्या असून त्या अतिशय प्राचीन आणि पारंपरिक राजस्थानी तसेच शाक्त शैलीत शृंगारित आहेत. या मूर्तीच्या दर्शनातून भक्तांना देवींचे सौम्य तसेच रौद्र रूप अनुभवायस मिळतं. त्या अत्यंत आकर्षक वेशभूषा, दागिने, माळा, फुलं आणि लाल वस्त्रांनी सजवल्या आहेत. प्रवेशद्वाराजवळ सिंहाच्या दोन मोठ्या प्रतिमा दिसतात, ज्या देवीच्या शक्तीचे प्रतीक मानल्या जातात. या सर्व दृश्यांनी अंतःकरण आपोआप नतमस्तक होतं. संकटाचा नाश करणारी ही आदिशक्ती आपल्या भक्तांवर कृपाछत्र धरून उभी आहे अशी भावना मनात दाटून येते. काही क्षण त्या मातेसमोर शांतपणे उभं राहून अंतर्मनातून प्रार्थना केली. डोळ्यांनी तिचं तेजस्वी रूप साठवलं आणि मनाच्या गाभाऱ्यात ती स्मृती कायमची कोरली गेली.
दर्शनानंतर मनोभावे आरती केली, प्रसाद स्वीकारला आणि देवीच्या चरणी नतमस्तक होत तिचे आशीर्वाद मागितले. त्या दिव्य सान्निध्याची ऊर्जा मनात साठवून पुढील प्रवासासाठी आम्ही मार्गस्थ झालो. जय जोगिनिया माता.